भावड्या, कसा आहे? कुठे आहे? पुढं कुठं चालला? थांब, आला तुझा मास्तर तुझं डोकं खराब करायला. एक भावड्या म्हणला, सर गणित काय शिकिता? गणित तर तुम्ही 0 मिनिटात पाणी पाजता, हे आमच्या लक्षात आलं. मग तुम्हाला इंग्रजी येते का? येत असेल तर एखादं वाक्य कसं ट्रान्सलेट करायचं मराठीमधून इंग्लिशमध्ये ते सांगा ना, एखादी ट्रिक्स, आम्हाला पण इम्प्रेशन मारता येईल पुढं. अरे भावड्या, मास्तर ऑलराऊंडर रे. चल मग गपकन तुला शिकवतो. आणि याचं उत्तर काय करणार तू? कमेंटमध्ये फेकणार. आज तुला इंग्रजी शिकविणार. चल बघ जमती का नाही आपल्याला. कमेंट करून मात्र ध्यान करून सांगायचं बरं काय. चल मग बघ, याचं उत्तर लिहायचं, कळालं ना? चल पहिलं वाक्य दे तुला, याची ट्रिक्स पण सांगतो. ती व्यस्त आहे. कशी आहे? व्यस्त आहे. कशी आहे ती? व्यस्त आहे. ती तुझ्यासाठी टाइम काढू शकत नाही भावड्या, ती व्यस्त आहे, तू रिकामाच आहे. चल मग याची ट्रिक सांगतो. सोडताना बघ, याची ट्रिक सिंपल आहे बघ. कसं काय सुरुवात, एक नंबरला कधी पण हेच घ्यायचं, दोन नंबरला हे घ्यायचं आणि तीन नंबरला हे घ्यायचं. हे इंग्लिशमध्ये कळालं का? बघ याला बघ पुन्हा एक सांगतो, याला दोन बाणाची ट्रिक्स म्हणतो. म्हणजे पहिला बाण काय करायचा, हे बघ पहिला बाण उभा असा, आणि दुसरा स्टार स्टार, नंतर नेक्स्ट म्हणजे काय करायचं, असं करायचं. म्हणजे पहिला जे एक नंबर आहे तो जसा तसा घ्यायचा. मग तिला आपण काय म्हणतो भाऊ? काय म्हणतो? शी म्हणतो. काय म्हणतो? शी म्हणतो. काय म्हणतो त्याला? शी. दोन नंबरला काय घ्यायचं आहे म्हणजे इज. कशी आहे? आहे म्हणजे इज. आणि व्यस्त आहे म्हणजे कशी आहे? बिझी आहे. बिझी. कशी? बिझी आहे. कशी आहे? बिझी आहे. कशी English आहे आपली, हुशार की नाही तायडे? कोणाला सांगू नको. चल मग दुसरा सेंटेन्स पाय. दोन नंबरला तो वाचू शकतो. तो वाचू शकतो, फक्त वाचू शकतो, पाहू शकतो नाही, वाचू शकतो, पण तू नुसता पाहू शकतो. चल मग हे कसं करायचं बघ, जशाला तसं बोललं. तो म्हणजे काय भाऊ? ही. काय भाऊ? ही. आता एक नंबरला एक घ्यायचं म्हणून बरोबर आहे. दोन नंबर, तीन नंबर, लक्षात राहू दे. सुरुवातीला एक नंबर घ्यायचा आणि मागून पुढं गपकन येत चालायचं, ताण घ्यायचा नाही. हे आडवा उभा ॲरो, हा आडवा ॲरो, लक्षात राहू दे. ही बघ, तोच ही आलं. शकतोच म्हणजे काय रे भाऊ? कॅन. काय रे? कॅन. आणि वाचू म्हणजे काय भाऊ? रीड. तो फक्त वाचू शकतो. काय वाचू शकतो? English. काय वाचू शकतो? English. आपल्या मनात आपण शब्द जोडू शकतो, कळलं नाही? मग He can read English. हुशार की नाही तायडे मी? हा. चल मग तू आता तुझ्यासाठी देतो. तो पाहू शकतो. काय? तो पाहू शकतो. हा English मध्ये काय होईल भावड्या? चल मग गपकन काढणार, खपकन कमेंट मध्ये मग भावड्या पण फेकणार, मग तायडे सुद्धा फेकणार.